काम आपल्याला करायचं आहे. आपल्या मताची काय किंमत आहे? पाचशे, हजार, पंधराशे, पंधरा हजार. खूप पैसा येणार आहे, खूप पैसा येणार आहे. परंतु एक समाजसेवी, एक समाजाची सेवा करणारा विश्वास वळवी त्यांना आणि एक दुबळा, एक तरुण तरफदार व्यक्तिमत्व जे तुमच्या पालघरला पुढे घेऊन जाईल. पालघरमध्ये इंडस्ट्री आहे, बोईसरमध्ये इंडस्ट्री आहे, मग आमच्या इंडस्ट्रीमधले भूमिपुत्र बेकार का का बेकार आहेत?
माझ्या माता भगिनी आणि बंधूंनो, बरेचशा वक्त्यांनी इथे भाषण केलेले आहेत. मला एक राष्ट्रवादीचा प्रतिनिधी ताईने मग अशी सांगितले, याच्या आधीच वक्त्यांनी सांगितलेलं आहे. सगळ्यात महत्वाची लढाई त्या सर्वोच्च न्यायालयाशी आहे, आपली लढाई त्या अदानीशी आहे, आपली लढाई त्या अंबानीशी आहे, आपली लढाई काम नाहीये. आपल्या तरुण पिढीला बेरोजगारीने आज ग्रासलेलं आहे आणि अशा परिस्थितीत जर आपण सगळ्यांनी मोठ्यात राहतो, मी किती मोठ्या जिल्ह्याचा नेता असलो, माझ्या गावात चार पोलिंग आहेत, मी टेंबोडा सोडून मी जर मासवणला गेलो किंवा मी दुर्वेसला काय चाललंय हे बघायला गेलो तर सगळ्यात पोचली पाहिजे. मित्रांनो, जे दोन उमेदवार दिलेत आपल्याला, तिथे सुनील भुसार आमच्या तुतारीवर, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवारांचा, तिथे निकोले साहेब आहेत कम्युनिस्टांचे, दर केली तिकीट दिलं. एक समाजात चांगलं काम करणारा माणूस म्हणून वळवी यांची ओळख आहे. आणि अशा मुलाला जर आपण नाकारलं किंवा अशा वळवी साहेबांना नाकारलं तर हे सगळ्यात मोठं लोकशाहीतलं आपलं पाप ठरेल. आता समोरच्या बद्दल मी बोलायला गेलो बंधू, दरवर्षी पक्ष बदलणारा माणूस याला आपण मतदान करणार काय? तर त्याचं उत्तर आहे नाही. ते फक्त स्वतःच्या स्वार्थासाठी जगणारी लोक आहेत. आणि अशा
उद्धवजी ठाकरे गटामध्ये प्रवेश केलेले माननीय श्री रमेशजी जाधव साहेब यांना मी विनंती करते की कृपया आपण येथील सर्वांना संबोधित करावं. सर्व सन्माननीय वक्त्यांना पुन्हा एकदा विनंती आहे की आपण थोडक्यात आपलं मनोगत व्यक्त करावं.
छत्रपती शिवाजी महाराज की धन्यवाद. मित्रांनो, येत्या वीस तारखेला आपल्याला एक संघर्षाची लढाई लढायची आहे. आपल्याला पालघर जिल्हा वाचवायचा असेल, काम करणारे व्यक्ती आहेत. मित्रांनो, गेल्या सप्टेंबरमध्ये प्रत्येक मतदारसंघामध्ये निष्ठा निष्ठा असते आणि निष्ठेने एकच उमेदवार पक्षाने दिलेला असतो.
पक्ष प्रवेश केल्यानंतर मला असंही वाटलं होतं की मला या विधानसभेचं तिकीट मिळेल, परंतु सन्माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षप्रमुख यांचा आदेश माझ्यासाठी सर्वश्रेष्ठ ठरला. साहेबांना मी एवढंच सांगेन, साहेब आम्हाला फक्त लढ म्हणा आणि शक्तीचं बळ. इथे शेतकरी आहे म्हणून आपण सगळेजण आहोत. एक रुपयात विमा, मला एक तरी शेतकरी दाखवा. स्थानिक पातळीवर सोसायटी ते वेगळे असतात शासनाचे, पण विम्याचे पैसे असतात ते आजपर्यंत क्लेम कोणत्याच शेतकऱ्याला झाला नाही. हे.
में क्या मिंदे के लोकसभा के क्षेत्र में, मिंदे के विधानसभा के क्षेत्र में ही उन्हें मूर्तिकार मिला? इसकी इंक्वायरी होनी चाहिए। और हमारे छत्रपति महाराज के नाम पर जो ये मलाई खा रहे हैं, इसका खुलासा करने के लिए आप सभी को।